नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तुम्ही थंबनेल पाहिला असेलच आणि हे बॅनर पण तुम्हाला समोर दिसते. पोलीस भरती 2022-23 वयवाढचं काय झालं? चलो नागपूर, चलो नागपूर. आजपासून उद्यापासून विद्यार्थ्यांचं उपोषण, विद्यार्थ्यांनी घेतलेलं आता आक्रमक पवित्रा, वय संपलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या ज्या भाऊ बांधवांचं, बहिणीचं, भावाचं जे काही वय संपलं असेल आपल्या कोणाचं, त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण का अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. हा शेवटचा प्रश्न आहे आता आणि हा शेवटचाच एक पर्याय आपल्या समोर राहिलेला आहे मित्रांनो. यामध्ये काय काय आहे, कशा पद्धतीने करणार आहे, कशा पद्धतीने पुढची रणनीती असणार आहे, सगळी टोटली माहिती आज मी यामध्ये देतोय. आणि ज्यांचं वय संपलं त्यांनी तर पाच, पण ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं नाही त्यांनी सुद्धा पहा. आणि जे विरोध करतात का, जे बोलतायत ना का वयवाढ होणार नाही, वयवाढ होणार नाही, मला पण बरेच जण म्हणतात सर नाही होत वयवाढ, नाही होत वयवाढ, होणार नाही, होणार नाही, होणार नाही, त्यांनी सुद्धा आवर्जून विशेष म्हणजे पहा. ओके, चला जास्त उशीर न करता मी आजच्या वयवाढी संदर्भातलं तुम्हाला थोडक्यात काही महत्त्वपूर्ण अशी माहिती देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज या ठिकाणी वयवाढ बद्दल महाराष्ट्रभर आंदोलन होतात. 4 मार्च 2024 रोजी आझाद मैदानावरती आंदोलन झालं. 11 मार्च 2024 रोजी आझाद मैदानावरती आंदोलन झालं. महाराष्ट्रातील संपूर्ण नेते, संपूर्ण लोकप्रतिनिधी, संपूर्ण मंत्री महोदय सर्वांना निवेदन देण्यात आली. सर्वांना निवेदने देऊन झाली, मात्र अद्याप कुठल्याही पद्धतीत वयवाढीच्या संदर्भात झालेलं नाही. तुम्ही माझे व्हॉट्सअपचे स्टेटस असतील, व्हिडिओज असतील, त्याच्यातून पण पाहिलं असेल का 4 ला आझाद मैदान मी स्वतः पण होतो, आमची टीम होती, मुकुल भाऊ असन, शाहरुख भाऊ असन किंवा तर नागपूरमधील टीम असन, विदर्भातील असन, सगळे विद्यार्थी होते माझे. जेवढे विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं तेवढे विद्यार्थी आले होते. नक्की काय मुद्दा आहे हा, काय प्रॉब्लेम आहे, तर व्यवस्थित समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जे नवीन विद्यार्थी आहेत, काही जण म्हणतात येतात जातात, या वयवाढ नाही होत, वयवाढ, बाळांनो लक्षात ठेवा, ही पोलीस भरती 31 डिसेंबरच्या आत झालीच पाहिजे आणि 31 डिसेंबरच्या आत पोलीस भरती घ्या. हे कोण बोललं होतं? हे वयवाढी संपलेले विद्यार्थी. आणि जी आज पोलीस भरती आहे ना 17,000 पदाची, हे खरी निघली ना ही त्या वयवाढ झाल्या विद्यार्थ्यांमुळे निघलेली. कारण त्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन केले, इकडे आंदोलन केले, नागपूरला केले, मुंबईला केले, लोकप्रतिनिधी केले का पोलीस भरती एक असे आवेदन दिले, पोलीस भरती 31 तारखेच्या आत घ्या, पोलीस भरती 31 डिसेंबरच्या आत घ्या, पोलीस भरती 31 डिसेंबरच्या आत घ्या. परंतु 31 डिसेंबरच्या आत पोलीस भरती झाली का? झाली नाही. पोलीस भरती आली जानेवारीमध्ये, लक्षात, सॉरी फेब्रुवारीमध्ये. आणि मग फेब्रुवारीमध्ये पोलीस भरती आल्यामुळे झालं काय मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये पोलीस भरती आल्यामुळे वय संपलं त्या बिचारांचं. जर 31 तारखेपर्यंत पोलीस भरती, 31च्या आत जर पोलीस भरती निघत होती तर त्यांचं वय बसत होतं. 31च्या पुढे गेली, पोलीस भरतीचं वय संपलं. वय संपल्यामुळं कम से कम 1 लाख मुलं याच्यातून बाद झाले. आणि त्या मुलांच्या व्यथा मी स्वतः पाहिलेल्या आहेत, कंटिन्यू मुलांच्या संपर्कात आहे. स्वतः आझाद मैदान होतो, स्वतः भुसे पाटील असन, विखे पाटील असन, त्याच्यानंतर तांबे लोकप्रतिनिधी असतील विधान परिषदेचे थोरात साहेब, भरपूर ठिकाणी निवेदन दिले. ज्या ज्या ठिकाणी मुलांनी बोलावलं त्या त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिले. मात्र झालं काय, आता आता सगळं क्लिअर झालं. मात्र एक गोष्ट अशी झाली की अजूनही वयवाढ होत नाही का? या वयवाढीचा काय प्रॉब्लेम आहे? मी स्वतः त्या ठिकाणी, मी स्वतः तुम्हाला माहिती आहे का त्या ठिकाणी, एक मिनिट, मी स्वतः त्या ठिकाणी गृह सचिवांना बोललो होतो, तो फोटो पण दिसतो त्या ठिकाणी बघा तिथं. आम्ही गेलो होतो, मुकुल सर आणि आम्ही सर्व टीम त्या ठिकाणी गेली. आता करायचंय काय, ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलं, ज्या विद्यार्थ्यांचं आता वय संपलेलं आहे त्यांनी करायचंय काय, आलं लक्षामध्ये, ते आपण याच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. आता त्यांनी काय करायचंय, ज्यांचं वय संपलं त्या मुलांनी पुढचे काय करायचंय. मित्रांनो, नागपूर या ठिकाणी, एक मिनिट, ही भरती स्वतः गृहमंत्री साहेब सुद्धा म्हणले होते की भरती घ्यायची नाही, पोलीस भरतीचं नाव पण काढू नका, आहे त्यांनाच ट्रेनिंगला, आहे त्यांनाच प्रशिक्षण द्यायला आमच्याकडे जागा नाही. स्वतः महासंचालक सुद्धा बोलले होते का पोलीस भरती घेऊ नका, पोलीस भरती होणार नाही, कारण का आहे तेच मुलं अद्याप काही ट्रेनिंग सेंटरमध्ये आहेत तर काही इथं मुख्यालयामध्ये, त्याच्यामुळे घेऊ नका. फक्त पोलीस भरती ह्या पोरांच्या आंदोलनामुळे निघली, ह्या पोरांच्या निवेदनामुळे पोलीस भरती निघली. अख्खं रान पेटवलं त्या पोरांनी महाराष्ट्रभर, तेव्हा ही पोलीस भरती निघालेली आहे. मग जर ज्यांनी पोलीस भरती काढायसाठी एवढा प्रयत्न केला, ज्यांनी पोलीस भरती निघावं म्हणून एवढा प्रयत्न केला, त्यांना जर पोलीस भरती संधी नसेल, त्यांना जर पोलीस भरती संधी नसेल तर काय उपयोग आहे त्याचा, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे मित्रांनो पोलीस भरतीची वयवाढसाठी भेटलेली पाहिजे. मी सदैव तुमच्या सोबत आहे. शेवटी हार जीत का सामना करना पड़ता है, आपको भी सब मालूम है, लेकिन जो होगा अच्छा होगा, ऐसा ही समझकर आपने आगे वाला काम करना चाहिए, समझा. तर पहा मित्रांनो की एकच मिनिट, कॉल प्लीज कॉल नका करू, लय कॉल येतात सारखे, एकच मिनिट फक्त. हा ओके. तर मी सर्वांना सांगतोय, त्याच्यामुळं नियोजन काय आहे पुढचं, ज्या ज्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना शक्य आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना नागपूरमध्ये यायचं उद्या. तुम्हाला ऍड्रेस वगैरे सगळं या ठिकाणी देतो मी, एक मिनिट. हा सुरुवात सांगतो, सुरुवातीपासून घेतो. हे जे पोलीस ठाणे, ह्या पोलीस ठाण्यामध्ये आपल्याला परमिशन भेटलेली आंदोलनाची, आणि लक्षामध्ये उपोषणाची, साखळी उपोषणाची परमिशन आपल्याला या ठिकाणाहून भेटलेली आहे, लक्षात ठेवा. आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी गेलते आणि या विद्यार्थ्यांनी या ठिकाणाहून उपोषणाची जे परमिशन होतं ते परमिशन या ठिकाणून त्यांनी मागवलेलं आहे. हे ते विद्यार्थी का जे विद्यार्थी उपोषण गेलते यातले हे सर्व विद्यार्थी मुंबईला सुद्धा होते माझ्यासोबत. इकडचा हा बघा, हा गडी ना गळ्यात मास्क घातलेला, याची माझी स्वतः मुंबईमध्ये भेट झाली, आम्ही फोटो काढलेले, तर याला मी ओळखतो, सगळ्यांनाच ओळखतो ऍक्च्युअली मी सर्वांना, 4-5 जणांना, सगळे मुंबईमध्ये होते बिचारे. इतका संघर्ष नाही या पोरांचा की काही माप नाही, सगळं सोडून हे यांचा अभ्यास ग्राउंड सोडून हे फक्त वयवाढ झाली पाहिजे यासाठी लढतायत हे पोरं, त्याच्यामुळे वयवाढ होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो पोलीस भरती लक्षात ठेवा, एक संधी वयवाढीसाठी 10 आणि 11 जून या 2 दिवस नागपूर या ठिकाणी आंदोलन होणार आहे. तरी पोलीस भरती प्रतिनिधी मुकुल किंकर यांना हजारो मुलांनी उपस्थित राहून सहकार्य करायचे, लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला उपस्थित राहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता मुख्य मुद्द्यावरती येतो मी थोडंसं.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. 10/6/2024, 10/6/2024. ज्या चुका मागच्या भरतीत केल्या त्या चुका आता नाही करायच्या, कारण बाप आशा लावून बसला विजयाच्या गुलालाची. पोलीस भरतीला एक संधी ही मिळालीच पाहिजे, पोलीस भरतीला एक संधी मिळालीच पाहिजे. हे जे फोटो दिसतात ना तुम्हाला, फोटो राजांनो, जे फोटो पोलीस भरतीला त्यांना वाटतं का पोलीस भरती कशी काढली कशी नाही, हे फोटो दिसतात ना, ह्या फोटोंमुळे पोलीस भरती निघालेली. आधी पोलीस भरती काढा म्हणून निवेदन, आधी पोलीस भरती काढा म्हणून निवेदन, नंतर पोलीस भरतीमध्ये वयबसानी म्हणून निवेदन. संघर्षच संघर्ष वाटायला. हे बघा या ठिकाणी दिसत असेल माझा फोटो आहे बघा, हे दिसतो का? मी स्वतः आहे, मुकुल सर आहे, मी स्वतः आहे, आमचे दुसरे एक सर होते या ठिकाणी, ह्या मॅडम आहेत, गृह सचिव आहेत आपल्या, यांना आम्ही निवेदन दिले, ते मंत्रालयात गेलतो, आझाद मैदानात गेलतो, सगळं करून आलेले मित्रांनो. परत सर्वांना एक विनंती बाळांनो, आज तुम्ही रात्रीचं कुठूनही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्या सकाळपर्यंत तुम्ही नागपूरला पोहोचू शकता. आमची मागणी एवढीच आहे गृहमंत्री साहेबांना की 2019 पासून बँड पथक आणि कारागृह पोलीस अद्याप भरती झालेली नव्हती, अशा वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना या भरतीला संधी देण्यात यावी. 2024 मध्ये छत्तीसगडमध्ये 5 वर्ष शिथिल करण्यात आले, राजस्थानमध्ये 4 वर्ष शिथिल करण्यात आले, उत्तर प्रदेश तशी केंद्रीय बोर्डाने 3 वर्ष वाढून दिलं, मग आपल्या महाराष्ट्रातच का नाही? फक्त आवाज 1 लाख पेक्षा जास्त मुलांचा वयवाढ घेतल्याशिवाय माघार नाही. आईबापाच्या डोळ्यांतील अश्रूंसाठी फक्त एक संधी. हे तुम्ही पाहता नाही, सगळे निवेदन निवेदन पार गठ्ठेचे गठ्ठे असा खोलीभर एवढे निवेदन दिले बाळांनो. पोलीस कोणीच सोडलं नाही निवेदन द्यायचं. माजी आमदार, आजी आमदार, माजी मंत्री, माजी मंत्री, आजी मंत्री, सदस्य, झेडपी, नगरपालिका, महानगरपालिका, नगरसेवक, पर सरपंच राहिले आता फक्त निवेदन द्यायची. सगळ्यांना निवेदन देऊन झाले पोरांची. आता महाराष्ट्रामध्ये रान पेटवलं त्यांनी. काय चुकलं असं नाही बिचारांचं. आणि लक्षामध्ये हक्क मागतात त्यांचा. फक्त लक्षात ठेवा, 31 मार्च 2024 पर्यंत वय वाढवून देण्याची मागणी करत आहोत. आपण विधानसभेत भरती करणाऱ्या एकाही मुलाचे नुकसान होऊ देणार नाही असा शब्द दिला असल्याची आठवण उमेदवारांनी पत्राद्वारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना करून दिली. हिवाळी अधिवेशनातच घोषणा केली त्यांनी नागपूरमध्ये आणि त्यांनी त्यावेळेसच सांगितलं होतं भरती निघणार नाही, पण ह्या मुलांमुळे ती पोलीस भरती निघालेली, त्याच्यामुळे ह्या मुलांना या ठिकाणी नक्की न्याय या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी उद्या नागपूरला संविधान चौक या ठिकाणी जमायचंय. या ठिकाणी उद्या आंदोलन सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणून आंदोलन उद्या सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्यांनी आमरण उपोषणाला परवानगी दिलेली नाही, देणार पण नव्हते बोलले आणि आमरण उपोषणाला त्यांनी आपल्याला परवानगी दिली नाही. हे परवानगी लेटर ज्यांनी आपल्याला दिलं, काय काय करायचं काय काय नाही हे सगळं सांगून त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि लक्षामध्ये कशा पद्धतीने काय करायचं, जर तुम्ही आंदोलन करणार असाल, उपोषण करणार असाल तर करत असताना कोणकोणत्या काळजी घ्यायच्या, कोणकोणते रूल्स पाळायचे, ते सगळं याच्यामध्ये आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. आणि लक्षामध्ये 10 तारखेपासून दररोज 11 वाजते 5 वाजेपर्यंत 100 विद्यार्थ्यांची उपस्थित संविधान चौक येथे धरणा साखळी आंदोलन कार्यक्रमाची परवानगी मिळण्याकामी आज दिनांक 5/6/2024 अर्ज पोलीस ठाणे चित्रपटात सादर केलेला आहे. आणि सदर कार्यक्रमाचा आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही, कोणत्या जाती धर्मियांच्या भावना दुखातील असे प्रक्षोभन होणार नाही, या सूचना वगैरे नियम हे सगळं आपण त्या ठिकाणी त्यांना दिलेलं होतं. आणि लक्षामध्ये आणि हे नोटीस त्यांनी दिलेले आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य आहे ते सर्व विद्यार्थी उद्या वयवाढीसाठी मित्रांनो आपले एक हक्क बजावण्यासाठी सर्वांनी मित्रांनो नागपूरला हजर, जेवढं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शक्य आहे तेवढ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नागपूरला हजर राहू द्या. पुढची बारी ना मुंबई असेल, मुंबईला आम्ही स्वतः हजर असू, काळजी करायचं काही काम नाही, मुंबईमध्ये स्वतः आम्ही हजर असूच. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांना उद्या नागपूरला हजर जाणं हजर शक्य आहे त्या विद्यार्थ्यांनी नागपूरला हजर व्हा. व्हिडिओ पाहिला का लगेच निघा, कारण का उद्या सकाळपर्यंत पोहोचायचं, एका रात्रीत नागपूरला तुम्ही बिंदास जाऊ शकता. नाशिकवरनं जाऊ शकता, नगरवरनं जाऊ शकता, पुणे, मुंबई कुठून पण त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आलं लक्षामध्ये? चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भरतीची एक संधी, एक भरतीची एक संधीसाठी दिनांक 10/6/2024 पोलीस भरती एक संधी नाही भेटली तर 1 लाख मुले आत्मदहन करणार, राज्य सरकारला इशारा. त्यासाठी चलो नागपूर, चलो नागपूर, संविधान चौक, नागपूर, नागपूर, नागपूर. त्यामुळे सर्वांनी मित्रांनो नागपूरला या ठिकाणी यायचं आहे, लक्षात ठेवा. हे जे उपोषणाचं जे तुम्हाला मी सांगितलं, हे बघा हे विद्यार्थी बघा तयारी चालू आहे, 10/6 तयारी चालू आहे, स्वतः कामं करतात, स्वतः सगळा खर्च करतात, स्वतःच्या पद्धतीने हे करतात. स्वतः म्हणजे जे वयवाढ संपलेले विद्यार्थी ते सर्व विद्यार्थी एकत्रित येतात, हे कामं करतात. हे बघा बॅनर बिनर तयार झालेले आहेत नागपूरमध्ये. हे नागपूरला आपलं ज्या ठिकाणी उपोषण होणार आहे त्या ठिकाणी सगळं काय या ठिकाणी तयार झालेलं आहे. मुलांची तयारी जोरदार झालेली आहे. पावसा पाण्याचे दिवस असले तरी उपोषण हे होणारच आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक त्या ठिकाणी जायचंय. बाकीच्या काही ज्या अपडेट असतील ते मी तुम्हाला देतच राहणार आहे. आणि लक्षामध्ये वयवाढ हवा एक संधीच्या आंदोलनासाठी पोलीस भरती करणारे संपूर्ण राज्यातून लाखो गरीब विद्यार्थी दिनांक 10/6/2024 या दिवशी राज्याचे गृहमंत्री यांच्या शहरात येणार. आम्ही येतोय, तुम्ही पण या. आणि नक्की आता नाही तर कधीच नाही. लढाई आपल्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. गरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे वयवाढी संदर्भातली एक संधी मिळण्याबाबत फक्त जो GR 31ला संपला तो 31 डिसेंबरला संपला तो 31 मार्चला संपवा, सगळ्या मुलांचं वय बसते, अडचण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की SEBC संदर्भातला पण मी व्हिडिओ तुम्हाला देईन, कारण त्या विद्यार्थ्यांचा पण प्रॉब्लेम आहे, भरपूर प्रॉब्लेम झाला त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची तयारी झालेली, कशा पद्धतीने विद्यार्थी काम करतायत, कशा पद्धतीने कामं झालेले आहेत, हे वरचे फोटो दिसत आहे. त्याच्यामुळं कुणीही दिरंगाई करू नका. आपल्या हक्कासाठी जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्या ट्रेननी आज ट्रेननी गेले तरी चालेल, तुम्ही नक्की जा. याच्यानंतरचा पुढचा टप्पा आपला मुंबईत असेल, कारण का मुंबईत पण आता अधिवेशन सुरू होते लवकरच, त्याच्यामुळे आपला टप्पा मुंबईमध्ये असणार आहे त्यावेळेस, आणि त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी असेल. आणि लक्षामध्ये काळजी करायचं काही कारण नाही. आम्ही सर्वांना निवेदनं दिलेले आहेत, एक मंत्री सोडला नाही का, एक कोणी सोडला नाही का, एक आमदार सोडला नाही का, एक खासदार सोडला नाही. मात्र अजूनही पाहिजे तेवढं परफेक्ट या ठिकाणी भेटलेलं नाही. त्याच्यामुळं काय चुकलं नक्की, आपला हक्क मागताय विद्यार्थी आणि तो हक्क दिला जात नाही. त्याच्यामुळं सर्वांना एक विनंती कळकळीची की सर्वांनी नागपूर या ठिकाणी हजर राहू द्या. मुकुल किनकर आणि त्यांची संपूर्ण टीम त्या ठिकाणी आहे, त्यांना सहकार्य करा. सर्वजण ज्यांना जेवढं विदर्भातील तर सर्वच या, परंतु मराठवाडा असेल, खानदेश असेल त्याही विद्यार्थ्यांना जेवढे शक्य होईल तेवढे विद्यार्थी त्या ठिकाणी उद्या हजर राहा आणि आपला सहभाग त्या ठिकाणी नोंदवा. ओके, चालतंय विद्यार्थी मित्रांनो, आपण नक्कीच अजूनही उद्याच्या काय अपडेट भेटतात आपल्याला 10 आणि 11 जूनच्या, ते आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देईन. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रांनो नक्की लाईक करा, विसरू नका व्हिडिओ आवडला असेल. आणि हो, ज्या विद्यार्थ्यांचं वय संपले त्यांनी सर्वांनी व्हिडिओ तर पाहाच, मात्र आपले जेवढ्या विद्यार्थ्यांचं वय संपेले किंवा आपले जेवढे ग्रुप आहेत वय संपेल त्या सर्व ग्रुपवरती व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण का विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. सर्वांना नागपूरला उद्या जायचं आहे. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. जय हिंद, जय भारत. भेटूया परत नवीन अपडेट घेऊन.